नमस्कार, ANN news नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. ऐकूया आज दिनांक 25 जून 2025चे गुन्हेविषयक बातमीपत्र. असा आहे पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील ताज्या गुन्हेगारी बातम्यांचा आढावा. वाकडमध्ये कोयत्याने हल्ला, तरुण गंभीर जखमी, पंजा तुटला. पिंपरी चिंचवडमधील थेरगावातील गुजरनगर येथे 23 जून रोजी पहाटे 3:30 वाजताच्या सुमारास जुन्या भांडणातून एका तरुणावर कोयत्याने प्राणघातक हल्ला करण्यात आला. राहुल प्रल्हाद कनघरे यांच्या डाव्या हाताचा पंजा चार बोटांसह तुटला असून ते गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांनी तातडीने रोहन निमज, शुभम पवार आणि प्रशांत उर्फ बापू सकट या तिन्ही आरोपींना अटक केली आहे. वाकड पोलीस अधिक तपास करत आहेत. चाकणमध्ये खंडणी मागणी आणि मारहाण. खेड तालुक्यातील कडाची वाडी येथे 21 ते 22 जून दरम्यान एका ट्रान्सपोर्ट व्यावसायिकाला खंडणीसाठी मारहाण करण्यात आली. गाडी पार्क करण्यावरून आरोपी महेश बबन कड याने आनंद लक्ष्मण कड यांच्याकडे 5,000 रुपयांची खंडणी मागितली. पैसे न दिल्याने गाडीचे नुकसान करून मारहाण करण्यात आली. चाकण पोलिसांनी आरोपी महेश बबन कड याला अटक केली आहे. काळेवाडीमध्ये ऑनलाईन फसवणूक, मीशो ॲपच्या नावाखाली 59,000 रुपये लंपास. काळेवाडी येथे 10 जानेवारी ते 5 फेब्रुवारी 2025 दरम्यान मीशो ॲपवरील खरेदी परत करण्याच्या बहाण्याने एका महिलेची 59,000 रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाली. गुगल पेद्वारे ही रक्कम हडपण्यात आली. काळेवाडी पोलीस आरोपी मोबाईलधारकांचा शोध घेत आहेत. चिखलीमध्ये बांधकामाच्या वादातून प्लंबरचे डोके फोडले. चिखलीतील गणेश हाऊसिंग सोसायटीत 22 जून रोजी सकाळी 9 वाजता जुन्या बांधकामाच्या वादातून गणेश एकनाथ लोकरे या आरोपीने प्लंबर अनिल रंगनाथ सालगुडे यांच्या डोक्यात लोखंडी गज मारून त्यांना गंभीर दुखापत केली. चिखली पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. चाकणमध्ये वडील आणि मुलाला मारहाण. खेड तालुक्यातील कडाचीवाडी येथील जय हनुमान मंदिरासमोर 22 जून रोजी रात्री 9:30 वाजता वडील आणि मुलाला मारहाण करून धमकी देण्यात आली. भूषण कांडेभराड आणि आनंद लक्ष्मण कड यांनी महेश बबन कड याला लाथाबुक्क्यांनी आणि खोऱ्याच्या दांड्याने मारहाण केली. आरोपी अद्याप अटक नाहीत. तळेगाव MIDC बेकायदेशीर पिस्तूल बाळगल्याची माहिती देणाऱ्याला मारहाण. मावळ तालुक्यातील कातवी येथे 23 जून रोजी सकाळी 9:30 वाजता बेकायदेशीर पिस्तूल बाळगल्याची माहिती पोलिसांना दिल्याने एका व्यक्तीला मारहाण करण्यात आली. अशोक रघुनाथ चव्हाण यांना विशाल माणिक चव्हाण या आरोपीने लाकडी दांडक्याने आणि दगडाने मारहाण केली. तळेगाव MIDC police आरोपीचा शोध घेत आहेत. निगडीमध्ये कारच्या धडक्याने दुचाकीस्वार गंभीर जखमी. निगडीतील आशापुरा हॉटेलसमोर 22 जून रोजी सायंकाळी 6:15 वाजता घडलेल्या अपघातात दुचाकीस्वार साईप्रसाद बालाजी मुंढे गंभीर जखमी झाले आहेत. मारुती बलेनो कारने दुचाकीला धडक दिल्याने त्यांच्या पाठीचा मणका फ्रॅक्चर झाला आहे. निगडी पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत.
पालखी सोहळ्यादरम्यान मंगळसूत्र चोरीच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. हडपसर रविदर्शन चौक येथे 22 जून रोजी दुपारी 2 वाजता एका 61 वर्षीय महिलेचे 85,000 रुपयांचे मंगळसूत्र जबरदस्तीने चोरून नेण्यात आले. हडपसर पोलीस तपास करत आहेत. हडपसर मानकर डोसासमोर 22 जून रोजी दुपारी 12:30 वाजता आणखी एका महिलेचे 50,000 रुपयांचे मंगळसूत्र खेचण्यात आले. हडपसर पोलीस या प्रकरणाचाही तपास करत आहेत. भारती विद्यापीठजवळ कात्रज चौक ते भारती हॉस्पिटल अशा PMT बस प्रवासात 23 जून रोजी सकाळी एका महिलेचे 30,000 रुपयांचे मंगळसूत्र चोरीला गेले. भारती विद्यापीठ पोलीस तपास करत आहेत. वानवडी 22 जून रोजी सकाळी 8:30 ते 10:30 वाजताच्या दरम्यान भैरोबा नाला चौक, फातिमा नगर चौक आणि सोलापूर रोडवर तीन महिलांची एकूण 1,25,000 रुपयांची मंगळसूत्रे लंपास झाली. वानवडी पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. भारती विद्यापीठजवळ पोलीस असल्याची बतावणी करून 75 वर्षीय महिलेची फसवणूक. कात्रज येथील महालक्ष्मी ऑटोमोबाईल्स गॅरेजसमोर 23 जून रोजी सायंकाळी 75 वर्षीय महिलेची फसवणूक झाली. तीन अनोळखी व्यक्तींनी पोलीस असल्याची बतावणी करून चोऱ्या झाल्याचे सांगून त्यांच्याकडील 55,000 रुपयांचे सोन्याचे दागिने फसवून नेले. भारती विद्यापीठ पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. सिंहगड रोडवर घरफोडी, 1.12 लाखाचे सोन्याचे दागिने लंपास. सिंहगड रोडवर वडगाव बुद्रुक येथे 23 जून रोजी सकाळी ते सायंकाळच्या दरम्यान एका बंद घरात घरफोडी झाली. अज्ञात चोरट्याने मुख्य दरवाजाचे कुलूप उचकटून बेडरूममधील कपाटातून 1,12,500 रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेले. सिंहगड रोड पोलीस तपास करत आहेत. बंडगार्डनमध्ये आर्थिक फसवणूक, हरवलेल्या मोबाईलमधील क्रेडिट आणि डेबिट कार्डचा गैरवापर. बंडगार्डन येथे 21 जून रोजी एका व्यक्तीच्या हरवलेल्या मोबाईलमधील क्रेडिट आणि डेबिट कार्डचा वापर करून 1,80,048 रुपयांची ऑनलाईन आर्थिक फसवणूक करण्यात आली. बंडगार्डन पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक बातमी आणि माहितीसाठी पाहत रहा ANN news network.